येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत नेवासा बुद्रुकला म्हाळसा खंडोबा देवाचा विवाह साजरा. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान श्री खंडोबा देवाची सासूरवाडी व म्हाळसा देवीचे माहेरघर असलेल्या नेवासा बुद्रुक येथील पुरातन श्री खंडोबा म्हाळसा बानाई मंदिरात येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत भंडाऱ्याची उधळण करत श्री खंडोबा म्हाळसा देवीचा विवाह सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. विवाह सोहळ्याच्या निमित्ताने खंडोबा म्हाळसा यांचा हळदी समारंभ करण्यात आला. यासाठी नेवासा नगरपंचायत नगराध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले व डॉक्टर सौ वैशाली घुले, खंडोबाची वाकडी येथील सेवेकरी गोरक्षनाथ साबदे, पुजारी संजय घोडके, सावळेराम आहेर, ज्ञानेश्वर कोते यांनी सपत्नीक येऊन म्हाळसा देवीला हळद लावून पूजन केले. मंदिराचे मार्गदर्शक संभाजीराव ठाणगे व सौ संगीताताई ठाणगे यांच्या हस्ते खंडोबा देवाच्या उत्सव मूर्तीचे व म्हाळसा देवीच्या मुखवट्याचे मंडोळी घालून पूजन करण्यात आले. यावेळी झालेल्या म्हाळसा खंडोबा विवाह सोहळ्याच्या प्रसंगी देवी भागवत कथाकार हरिभक्त परायण सौ साधनाताई मुळे, भारतीताई बेदरे, नगरसेवक ॲडव्होकेट संजय नाना सुखदान, नगरसेवक आसिफभाई पठाण, नगरसेवक अनिल शिंदे, नगरसेवक निरंजन डहाळे, नगरसेवक संभाजी धोत्रे, जालिंदर गवळी, महेश लोखंडे, डॉक्टर मिलिंद मोबारकर, डॉक्टर गजेंद्र सोनवणे, अरुण खिच्ची, श्रीकांत नांदापूरकर, पुरातन मंदिराचे व्यवस्थापक संभाजीराव ठाणगे, राजेंद्र काशीद, बालू फसले, लक्ष्मण फसले, शांताराम बोर्डे, गणेश मंडलिक, सोनू बोरुडे, लखन धोत्रे, ज्ञानेश्वर गायकवाड, धनुभाऊ कुटे, मेजर दिलीप ठाणगे, पोलीस पाटील दिलीप गायकवाड, संजूबाबा गायकवाड, राजेंद्र थावरे, प्रकाश उंडेसर, सोनू गुरु नगरकर, कचरू काळे, पुजारी प्रसाद रहाट, अमृत रहाट यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.